बीड जिल्ह्यातल्या शिरूर कासार इथल्या आदिवासी पारधी समाजाच्या वस्तीवर वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी केलेल्या कारवाईच्या पार्श्वभूमीवर आज महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाचे उपाध्यक्ष आणि सचिव धर्मपाल मेश्राम यांनी घटनास्थळाला भेट देत पाहणी केली. या ठिकाणी वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी केलेली कारवाई आक्षेपार्ह आहे असं निदर्शनाला आलं असून या कारवाईची अनुसूचित जाती जमाती आयोग चौकशी करेल अशी माहिती धर्मपाल मेश्राम यांनी आष्टी इथल्या जामगाव इथे पत्रकारांशी बोलताना दिली.
आठ ते दहा झोपड्या वन विभागाने सरसकट कोणत्याही पद्धतीची माहिती न घेता, चौकशी न करता त्याचं तोडकाम केलं. जवळपास चाळीस जणांचा जो स्टाफ आहे तो डिप्लॉय करून त्या पद्धतीनं ही अतिरेकी आणि अशा पद्धतीची कार्यवाही केलेली आहे, अशा पद्धतीची तक्रार मला प्राप्त झाली होती. ही अत्यंत दुर्दैवी गोष्ट आपल्या देशासाठी, आपल्या लोकांसाठी, या राज्यासाठी आणि समाजासाठी देखील आहे. अशा पद्धतीची कार्यवाही करताना प्रशासनाने शासनाचे जे काही दिशानिर्देश आहेत त्याचं पुरेपूर पालन केलं पाहिजे. या आदिवासी पारधी समाजाला समाजाच्या मुख्यधारेत आणण्यासाठी म्हणूनही शासनाच्या वतीने ज्या विविध योजना आहेत त्या योजनांचा लाभ त्यांना द्यावा अशाही पद्धतीचे निर्देश मी आजच्या बैठकीत दिलेले आहेत. आणि या चारही विभागाने आपला स्वतंत्र तपशीलवार अहवाल आपल्या अभिप्रायासह आयोगाला तत्काळ प्रभावाने सादर करावा अशाही पद्धतीचे निर्देश मी आज आजच्या बैठकीमध्ये दिलेले आहेत.
मेश्राम यांनी जामगाव इथे हत्या झालेल्या मातंग समाजातल्या कुटुंबाची देखील भेट घेत येत्या पंधरा दिवसात सामाजिक न्याय विभागानं कार्यवाही करावी अशा सूचना केल्या. तसंच या कुटुंबातल्या एका व्यक्तीला शासनातर्फे नोकरी मिळावी यासाठी आयोग प्रस्ताव देईल असंही त्यांनी सांगितलं. जिल्ह्यात ॲट्रॉसिटीचे एकाहत्तर गुन्हे दाखल झाले असल्याचंही त्यांनी सांगितलं.